नमस्कार मित्रांनो, बघा आपण आज शेअर मार्केटमध्ये विविध अशा विषयाचा अभ्यास करीत असतो आपण. जे त्याच्यामध्ये बघतो की कमोडिटीज ट्रेडिंग म्हणजे काय, त्याच्यानंतर बघा ऑप्शन ट्रेडिंग म्हणजे काय, फ्युचर्स ट्रेडिंग म्हणजे काय, त्याच्यानंतर बघा फॉरेक्स ट्रेडिंग म्हणजे काय, अशा भरपूर गोष्टीचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघत असतो. तर बघा आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. बघा ऑप्शन ट्रेडिंग करत असताना ऑप्शन ट्रेडिंगमध्ये दोन प्रकार असतात. दोन प्रकार कोणते म्हणजे एक असतो कॉल ऑप्शन आणि दुसरा असतो पुट ऑप्शन. आता कॉल ऑप्शन म्हणजे काय आणि पुट ऑप्शन म्हणजे काय हे थोडक्या भाषेत आपण जाणून घेणार आहोत. ऑप्शन ट्रेडिंग करत असताना बघा तुम्हाला बऱ्याच जणांना इंट्राडे आणि ऑप्शन ट्रेडिंग एकच वाटतं, परंतु ऑप्शन ट्रेडिंग वेगळं आणि इंट्राडे वेगळं. ऑप्शन ट्रेडिंग म्हणजे काय की तुम्हाला लॉट साईज घ्यावं लागते, मग ती लॉट साईज 10-15 हजारापासून पण सुरुवात होते. आता सगळ्यात महत्त्वाचं कॉल ऑप्शन म्हणजे काय आणि पुट ऑप्शन म्हणजे काय. आता कॉल ऑप्शन म्हणजे काय, जेव्हा तुम्हाला वाटतं की मार्केट आता वरी जाणार आहे त्यावेळेस तुम्ही कॉल ऑप्शन घेऊ शकता, आणि जेव्हा तुम्हाला वाटलं की आता मार्केट हे खाली जाणार आहे त्यावेळेस तुम्ही काय करू शकता, पुट ऑप्शन घेऊ शकता. बघा सगळ्यात महत्त्वाचं, आता तुम्ही कॉल ऑप्शन घेतलं आणि मार्केट जर तुमच्या विरुद्ध दिशेनं गेलं तर त्या ठिकाणी लॉस काय होतो, तर तुमच्या प्रीमियमचा लॉस होतो त्या ठिकाणी. आणि पुट ऑप्शनमध्ये काय, मार्केट जर समजा तुम्ही खाली जाण्याच्या ऐवजी वरी जर आलं तुमच्या विरुद्ध दिशेला तर त्या ठिकाणी पुट ऑप्शन घ्यावा लागतो. मग याच्यामध्ये बघा सगळ्यात महत्त्वाचं एक उदाहरण बनवलेलं आहे की त्या उदाहरणानुसार आपण समजून घेऊया की कॉल ऑप्शन म्हणजे काय आणि पुट ऑप्शन म्हणजे काय. तर एक स्क्रीनवर मी छोटंसं उदाहरण बनवलेलं आहे, तर चला आपण स्क्रीनवर कॉल ऑप्शन म्हणजे काय आणि पुट ऑप्शन काय हे जाणून घेऊया. चला स्क्रीनवर.
नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी तुम्ही बघत आहोत कॉल ऑप्शन म्हणजे की समजा एक उदाहरण बघतो आपण की बाबा Reliance इंडस्ट्रीचं समजा की समजा आपल्याला काय करायचं आहे तर कॉल ऑप्शन करायचं आहे. तर समजा Relianceची प्राईस किती आहे, समजा उदाहरणार्थ ₹2500 आहे आणि तुम्हाला वाटलं की आता मार्केट जर वर गेलं 2600ला तर तुम्हाला कॉल ऑप्शन घेतला तर समजा त्या ठिकाणी जर तो 2600पेक्षा वर गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला नफा भेटतो म्हणजे. आणि पुट ऑप्शनमध्ये काय असतं तर पुट ऑप्शनमध्ये बघा तुम्हाला वाटलं की आता Reliance इंडस्ट्रीचा शेअर्स आहे 2500वर आणि तो खाली जाणार आहे आणि समजा मार्केट जर 2500च्या खाली गेलं तर त्या ठिकाणी काय होतं, तुम्हाला नफा होतो. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं समजा कॉल ऑप्शन करत असताना समजा मार्केट जर खाली गेलं तर तो प्रीमियमचा तोटा होतो आणि पुट ऑप्शनमध्ये मार्केट जर वर गेलं तर प्रीमियमचा तोटा होतो. तर तुम्ही बघू शकता कॉल ऑप्शन म्हणजे काय आणि पुट ऑप्शन म्हणजे काय. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.